राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या पुण्यातच अजित पवार यांना मोठा धक्का बसलाय. अजित पवार यांचे खंदे समर्थक Sanjog waghere यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात प्रवेश केलाय. मुंबईतल्या मातोश्री या ठाकरे यांच्या निवासस्थानी वाघेरे यांनी shivsena ठाकरे गटात प्रवेश केला. Sanjog waghere यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन हाती बांधून घेतलं. हजारो समर्थकांसह वाघेरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी shivsena ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्यासह इतरही नेते उपस्थित आहेत. यावेळी वाघेरे बोलताना अजित पवार यांच्यावर त्यांनी टीका करत माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण पक्षात प्रवेश दिला त्याबद्दल मी उद्धव साहेबांचा आभार मानतो. मी शब्द देतो की येत्या काळात मी पक्षाच्या प्रसारासाठी प्रयत्न करत राहील, लोकांच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असतो, हे काम पुढे घेऊन जाण्याचं मी काम करेल असं वाघेरे म्हणाले. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी Sanjog waghere आणि त्यांच्या समर्थकांचं पक्षात स्वागत करत मातोश्रीत असलेल्या शिवसेनेच्या सर्व वाघांचं स्वागत आहे. वाघेरे म्हणाले की ते मला भेटल्यापासून भावूक झाले, पण हा काळ असा आहे की जे भावूक आहेत, निष्ठावंत आहेत ते लोक भगव्यासोबत आहेत, माझ्यासोबत आहेत. जे खाऊक आहेत त्यांना खोक्यात घालायचंय असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी वाघेरे यांचं स्वागत करत असताना शिंदे गटाला टोला लगावलाय. आगामी लोकसभा निवडणुकीत पिंपरी, चिंचवड, मावळमधून चांगले मताधिक्य मिळालं पाहिजे, मावळातून गद्दारी गाडायला सुरुवात करायची असं म्हणत उद्धव ठाकरेंनी Sanjog waghere यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे मावळचे विद्यमान खासदार Shrirang barane यांच्यासमोर आता Sanjog waghere यांचं आव्हान असणार आहे.